मंत्रालय, भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेली company my lifestyle marketing global private limited कंपनीच्या वतीने लाखो लोकांना रोजगार निर्मिती करून देत आहे. कंपनीचे सामाजिक कार्यात देखील मोलाचं योगदान आहे. आज कंपनीने छत्रपती संभाजीनगर येथील शेंद्रा D M I C Auric सिटीमध्ये भव्य ड्रीम डे फाईव्ह प्रोग्राम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरिता माझ्या वतीने उपस्थित सर्व लोकांना शुभेच्छा. विशेष करून या कंपनीचे मालक श्री प्रवीणजी चंदन सर, तसेच मॅनेजमेंट व दत्तात्रय कदम सर, रवीजी गडकरी सर या सर्वांना या उपक्रमाबद्दल मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीकरिता कंपनीला सुद्धा खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.